श्री स्वामी समर्थ. स्वामींची आवडीची वस्तू ठेवा घरात, भरभराट होईल. आपण सर्व जण स्वामींचे भक्त आहोत. स्वामींना आपण प्रसन्न करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो व जपमाळ करत असतो, पारायण करत असतो, त्यांची पूजा मनोभावे श्रद्धेने करत असतो. स्वामी आपल्या प्रत्येक अडचणीमधून आपल्याला बाहेर काढत असतात. आपल्यावर कोणती अडचण येणार असेल तर आपल्याला अगोदरच सावध करत असतात. स्वामींची हे वाक्य खूप काही आपल्याला दिलासा देऊन जाते. ते वाक्य म्हणजे भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला किती मोठे संकट जरी आलं तरी स्वामींचे एक वाक्य ऐकल्यानंतर आपली संकट थोड्याफार कमी झाल्यासारखे वाटतात. किंवा आपल्याला कोणत्या गोष्टीचा टेन्शन असेल तर टेन्शन देखील कमी होऊन जाते. आपण किती जरी टेन्शनमध्ये असलो तर हे वाक्य ऐकल्यानंतर ना आपल्याला थोडंफार तरी आपलं टेन्शन कमी होऊन जाते. स्वामींचा आवडते नैवेद्य सुद्धा आपण स्वामींना करून देत असतो. स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील असे आपण सर्व काही करून जातो. कोणी उपाय जरी सांगितलं की हा उपाय तू कर, तुझ्यावर स्वामी प्रसन्न होतील, तर आपण लगेच त्याच्यावर विश्वास ठेवून आपण उपाय करायला चालू करतो. कारण आपल्याला स्वामींना प्रसन्न करायचे असते. स्वामी आपल्याला प्रत्येक अडचणीमध्ये साथ देतात, तर आपण स्वामींना हे प्रसन्न केलेच पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींना पण प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतो. स्वामींना आवडणारे नैवेद्य किंवा स्वामी नावाचा जप देखील आपण करत असतो. स्वामींना फार त्यांच्या नावाचा जप केलेला आवडतो व त्याच्याबरोबर आपण स्वामींना त्यांच्या आवडीचा नैवेद्य देखील खायला देत असतो. त्याच्यामुळे स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात व आपण मागायच्या आधी सर्व काही मिळवून जाते. स्वामीजवळ आपण काही न मागता आपल्याला स्वामी देत असतात. कोणतीही आशा मनामध्ये न ठेवता स्वामींची मनोभावे श्रद्धेने पूजा करायची आहे. असे केल्याने स्वामी आपल्याला प्रसन्न होतात व आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असतात. मित्रांनो, मी तुम्हाला आता घरात स्वामींच्या आवडीचे एक वस्तू ठेवायची आहे, तर ती कोणती वस्तू आहे? चला तर मग आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, स्वामींना सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे उत्तर, म्हणजेच सुवासिक. उत्तरामध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे सुगंधही असतात, पण स्वामींनाही ना आतर खूप आवडायचे. रोज सकाळी उठल्यानंतर आपण आवरून झाल्यानंतर आपण पूजा करतो. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो. स्वामी आपल्याला अडचणीमध्ये कधी एकटे सोडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कोणी कोणताही उपाय करण्यास सांगितला तर तो आपण उपाय करत असतो. स्वामींची पूजा करून झाल्यानंतर त्यांना थोडीशी अत्तर लावावे. पूजा करताना आपण स्वामींना अष्टगंध लावतो, फुले वाहतो. फुले वाहून झाल्यानंतर ना थोडेसे अंतर लावावे. रोज आपण पूजा करताना स्वामींना आतर लावायला विसरायचे नाही. स्वामींना तुम्ही जेव्हाही अष्टिकंद लावल तेव्हा अत्तर हे लावायच, कारण याच्यामुळे स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्यावर अशीच कृपादृष्टी कायम राहील. ज्या गोष्टी तुम्हाला मी आता सांगितले आहेत त्या तुम्ही नित्यनियमाने दररोज करायचे आहे. असे केल्याने स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत आणि ज्या तुमच्या काही अडचणी आहेत त्या दूर सुद्धा करणार आहेत. त्या गोष्टी तुम्ही जर पाळला तर स्वामी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न होऊन तुम्हाला अडीअडचणीमधून बाहेर देखील काढतील. स्वामींनी सांगितले, घरामध्ये अशुभ घडण्याचे 22 कारणे. वास्तूनुसार सुखसमृद्धी आणि शांतीसाठी काही महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. एखाद्याच्या घरात भांडणे, कौटुंबिक कलह वगैरे होत असतील तर ते वास्तू दोषांमुळे असू शकते. या गोष्टींची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. जीवनात सुख समृद्धी आणि शांतीसाठी काय करावे आणि काय करू नये हे प्रत्येक व्यक्तीने जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तसेच धार्मिक शास्त्रांमध्ये मानवी जीवन सुखी आणि निरोगी बनवण्यासाठी असंख्य मार्गदर्शक तत्त्वे सांगितली आहे, ज्याचे पालन करून मनुष्य योग्य कर्म करून आपले भाग्य सुधारू शकतो. जीवनात शुभत्व आणण्यासाठी माणसाच्या अधोगतीला कारणीभूत असलेल्या सर्व गोष्टी टाळणे गरजेचे आहे. 1. ज्या घरात सदस्य सतत आपापसात भांडत राहतात त्या घरात देवी लक्ष्मी सुखसमृद्धी घेऊन दूर जाते, त्यामुळे त्या घरात दुःख आणि दारिद्र्यवास करू लागते. 2. ज्या घरात दक्षिणेकडे तोंड करून अन्न शिजवले जाते ते असे घर ज्यामध्ये कोणत्याही नळ किंवा टाकीतून पाणी गळते. 3. ज्या घराचे सदस्य पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे डोके ठेवून झोपतात. 4. ज्या घरामध्ये मृत नातेवाईकांची छायाचित्रे पूजा खोलीत ठेवली जातात. 5. ज्या घरात झाडूला लाथ मारली जाते किंवा पायाखाली चिरडले जाते. 6. ज्या घरात पूजास्थान बेडरूममध्येच बनवले जाते. 7. ज्या घराच्या फरशी तुटलेली असते किंवा ज्या घरामध्ये तुटलेल्या वस्तू आणि थांबलेली घड्याळे ठेवली जातात. 8. ज्या घरात बाथरूम आणि टॉयलेटचे दरवाजे नेहमी उघडे असतात. 9. ज्या घराचा ईशान्य कोपरा दोषपूर्ण आहे. तसेच ज्या घरात लोक बेडरूममध्ये जेवण करतात आणि भांडी तिथेच ठेवून झोपतात. 10. या घरात रोज देवाची आठवण येत नाही. ज्या घरात दररोज परमेश्वरासमोर दिवा लावला जात नाही. 11. ज्या घरात नेहमी लबाडीचे आणि कपटाचे वातावरण असते. तसेच ज्या घरात जिथे जवळच्या लोकांना वाईट वागणूक दिली जाते. 12. जे घर सतत अंधारात बुडलेले असते आणि सूर्यप्रकाशही पोहोचत नाही. 13. ज्या घरात घाण आणि कोळ्याचे जाळे आहे. तसेच ज्या घराचे लोक पाय लाथ मारून दरवाजे उघडतात आणि ज्या घरच्या स्त्रिया स्वयंपाक करतानाच अन्न खातात. 14. जे घर वास्तू दोषांनी भरलेले असते, ज्या घराचा मालक आपल्या पत्नीचा अनादर करतो. ज्या घरात लोक त्यांच्या समस्यांबद्दल रडत बसतात. 15. तसेच ज्या घरामध्ये स्वयंपाकघर किंवा मंदिराच्यावर बेडरूम बांधले आहे. तसेच ज्या घरासमोर काही अडथळा आहे किंवा कचरा, घाण इत्यादी साचलेली आहे. 16. ज्या घराचा मुख्य दरवाजा लहान आणि मागील दरवाजा मोठा. 17. ज्या घरात पायांखाली शौचालय किंवा प्रार्थनास्थळ आहे. 18. या घरात काटेरी आणि दुधाची झाडे आहे. एक घर जिथे दीमक, मधमाशांच्या पोळ्या, वटवाघुळांची कोंबडी किंवा गरुडांचे गोडे असतात. 19. ज्या घरामध्ये मांजर किंवा शिकारी प्राणी ठेवलेला असतो. ज्या घरात तुटलेली भांडी किंवा तुटलेली खाट आहे. 20. ज्या घरामध्ये लाल मुंग्या समूहाने फिरतात. ज्या घराच्या मुख्य दरवाजासमोर शूज आणि चप्पल काढली जातात. 21. ज्या घरात डस्टबिन नेहमी उघडे असते, तसेच उघड्यावर धारदार वस्तू ठेवलेल्या घर किंवा ज्या घरात पिंपळाचे झाड वाढते. 22. ज्या घरात वाळलेली फुले ठेवली जातात. ज्या घरात कपाटे नेहमी उघडी असतात त्या घरात अशुभतेचा वास असतो. जर तुमच्या घरामध्ये वर सांगितलेल्या कोणत्याही तत्वामुळे शुभकार्याची कमतरता असेल तर अशुभ आणणारे कारण नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करा. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.